विम्याचे आले किती? आणि माय इमानदारीने सांगा बरोबर, लाईट बिलचे वाचले किती? मग खिशात आपले आले किती? दिले ना? जे दिलंय ते सांगतोय, उभा गप्पा मारीत नाही. ते मी ते रेशन फुकट बिकट ते काय मी बोलतच नाही, ते तुम्हाला माहिती. सात रुपये अनुदान सगळं तुम्हाला माहिती, मी बोलायची गरजच नाही. एवढंच सांगतो की एवढ्यावर शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही थांबलो नाही. निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वचननामा जाहीर झाला. त्या वचननाम्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या जातीला तीन लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे त्याची माफी करायचं वचन सुद्धा या ठिकाणी दिलं. वा, आम्ही दीड हजार दिले, खात्यावर टाकले तर पोटात दुखू लागलं. किती तीन हजार कुठून देणार? मग मी म्हटलं ह्यांनी जाहीरनाम्यात टाकलंय, ह्यांची लई गचाळ सवय पहिल्यापासून, खोटं बोलायचं, लोकाला फसवायचं, सत्य द्यायचे. मी माहिती घेतली की असं कुठं कुठं, म्हणजे उभाटा आणि तुतारी काही सगळ्या देशात नाही, पण असं कुठं कुठं पंजनी सत्तेत येण्यासाठी केले का? पहिल्यांदा माहिती घेतली हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत यांनी तिथल्या वचननाम्यात सांगितलं महालक्ष्मी योजना रक्कम तीन हजार आम्हाला सत्तेत द्या, आम्ही तुम्हाला देतो. सत्तेत येऊन साडेतीन वर्ष झाले, तिथल्या एकाही बहिणीला आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही. ती योजना दाखवा, पण सत्तेत आला. त्या हिमाचल प्रदेशची तीच महालक्ष्मी नावाची योजना, तेच तीन हजार कर्नाटकाच्या निवडणुकीत त्यांच्या जाहीरनाम्यात निवडणूक झाली, सत्तेत आले. आज सत्ता येऊन बरेच दिवस झाले, पण तिथं सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीला आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही. म्हणजे एवढ्यावर थांबले असतील, थोडी तरी लाज वाटली असेल की हिमाचलमध्ये आपण आपल्या बहिणींना फसवलंय, कर्नाटकात फसवलंय, आता पुढे कसं? एवढ्यावर थांबले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीत तेलंगणाच्या निवडणुका झाल्या. मग तो लंकेश श्रीलंकेचा असो की इथला लंकेश असो, अहंकार संपणार म्हणजे संपणार म्हणजे वीस तारखेला मतदान आहे. किती नंबर आलं आपलं? दोन.
काशीनाथ दाते नाव आहे, घड्याळ चिन्ह, आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष ताकदीने त्यांच्या सोबत आहेत. आणि मी आपल्याला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस वाटेल कोण दादागिरी करायला, कोण इकडं तिकडं करायला, गावाच्या मला बोलवा, असली माणसं मला लय आवडते. कुणाच्या दादागिरीला ह्याला घाबरू नका. मी लय लांब नाही, लय लांब नाही. आणि मायबाप जनतेचा आशीर्वाद देऊन अहंकार पुन्हा त्याच मायबाप जनतेला त्रास द्याल तर आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. विजयराव, तुमच्या सगळ्या सहकार्याला तुमच्या सहित सांगतो, घाबरायचं नाही. त्याची अवकात फक्त घाबरवायची आहे, दम नाही. ह्याला पाहिजे, माझ्या अगोदर ह्याला माहिती की दम घाबरायचं नाही. एक आपण स्वतःवर हिंगावर घ्यायची गरज नाही, ते त्याच्या मरणाने मरणार. आणि जर हिंगावर आलं तर सोडायचं. म्हणून येणारी निवडणूक या मायबाप जनतेसाठी एवढी महत्वाची आहे. एक अहंकार संपवायचा आहे. आणि तुम्ही आत्ता जर नाही संपवला, माझ्या तुमचं काय करू मला माहित नाही. तुम्ही निभार राहिला तर आम्ही सुद्धा निभार हो, तुम्हाला निभार आम्ही आहेत ना. पण वीस तारखेला घड्याळावर, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक मतानं विजय करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आणि एवढंच सांगतो की आजपर्यंत अजितदादांनी जेवढे विकासाची कामं ह्या लबाडाला दिली, ह्यांनी धोका दिला, आज मी सांगतो त्याच्यापेक्षा दुपटीची विकासाची कामं दादांनी येऊन अगोदरच शब्द दिला आहे. पण मी सुद्धा ते शब्द पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत आहे याचा शब्द देतो.